सगळ्यांचं Nitya नवोदय क्लासेसमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 18 जानेवारी 2025ला नवोदयचा झालेला पेपर याचा कट ऑफ काय असेल ते पाहणार आहोत. बघा, कट ऑफ म्हणजे काय? कट ऑफ म्हणजे कमीत कमी एवढे मार्क्स तुम्हाला पाहिजे की तुम्ही पास होणार आहात. जेव्हा आपण नवोदय परीक्षा 2025 याबद्दलचा आपण आज कट ऑफ पाहणार आहोत, ठीक आहे. तर नवोदय परीक्षा 2025चा हा जो कट ऑफ आहे, हा कट ऑफ प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा आहे. जसं की सगळ्यात आधी घेऊया आपण जिल्ह्यानुसार. जिल्ह्यानुसार हा कट ऑफ वेगळा लागत असतो, ठीक आहे. आपल्याला माहित आहे की ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये नवोदय विद्यालय आहे त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून 80 विद्यार्थी हे नवोदय विद्यालयासाठी प्रवेश घेत असतात. किती? 80 विद्यार्थी, ठीक आहे. 80 विद्यार्थ्यांचं हे नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन होत असतं, त्यांना ऍडमिशन मिळत असते. मग प्रत्येक जिल्ह्यातून फक्त 80च विद्यार्थी असतात, ठीक आहे. मग आता या 80 मधून या जिल्ह्याचा दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे. मग ते दोन भाग कुठले? तर दोन भाग म्हणजेच एक शहरी भाग आणि एक ग्रामीण भाग, ठीक आहे. अशा दोन भागांमध्ये आपला जिल्हा हा विभागलेला आहे, ठीक आहे. आता यामधून सुद्धा सगळ्यात जास्त जागा ह्या ग्रामीणमधून भरल्या जातात, ठीक आहे. म्हणजेच 80% 80 विद्यार्थी जिल्ह्यांमधून 80 विद्यार्थी, तर या 80 मधले 60 विद्यार्थी हे ग्रामीण भागातून घेतले जातात आणि 20 विद्यार्थी हे शहरी भागातून घेतले जातात. 20 विद्यार्थी हे शहरी भागातून आणि 60 विद्यार्थी हे ग्रामीण भागातून घेतले जातात, ठीक आहे. मग आता ह्या शहरी आणि ग्रामीण यांचा सुद्धा वेगवेगळा कट ऑफ असतो, ठीक आहे. म्हणजेच 75% जागा ह्या ग्रामीणमधून भरल्या जातात आणि 25% जागा ह्या शहरी भागातून भरल्या जातात, असा याचा अर्थ होतो, ठीक आहे. मग आता बघूया, आता हे तर झाले जिल्ह्यामधून 80 विद्यार्थी, 80 मधले 20 विद्यार्थी शहरीमधून आणि 60 विद्यार्थी ग्रामीणमधून, ठीक आहे. आता परत यांचा अजून एक खाली आहे की यांच्या कॅटेगरीनुसार म्हणजेच यांच्या जातीनुसार यांच्या कास्टनुसार सुद्धा यांचा वेगवेगळा कट ऑफ असतो. शहरी भागांमधील जर विद्यार्थी असेल तर शहरी भागांच्या विद्यार्थ्यांचा हा यांच्या कॅटेगरीनुसार वेगळा कट ऑफ येतो आणि ग्रामीण भागातून असणारे विद्यार्थी जे आहेत यांचा यांच्या कास्टनुसार वेगळा कट ऑफ येतो. सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन हे ग्रामीण भागामध्ये असतं, तर का? कारण इथे जागा जास्त असतात, इथे 60 विद्यार्थ्यांसाठी जागा असतात, त्याच्यामुळे इथे सगळ्यात जास्त फॉर्म हे ग्रामीण भागामधून गेलेले असतात आणि त्यामधून त्यांना 60 विद्यार्थ्यांची निवड करायची असते. म्हणजे सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन ही ग्रामीणमध्ये असते. शहरी भागामध्ये असते पण एवढी नसते, कारण इथे जागा कमी असतात, इथे 20च विद्यार्थी असतात त्यामुळे.
तर सहसा शहरी भागापेक्षा ग्रामीण भागाचा जो कट ऑफ आहे हा जास्त जात असतो. ठीक आहे, जवळपास शहरी आणि ग्रामीणचा हा जवळजवळ सारखाच येतोय. हे आपण 1-2 वर्षाच्या जर रिझल्टचा जर अनालिसिस केलं असेल तर आपल्याला ते लक्षात येईल. ठीक आहे, आता जातीनुसार हा जो कट ऑफ आहे हा कसा लागतो? तर बघा, जातीमध्ये सगळ्यात आधी येतं आपली जनरल. जनरल म्हणजे सर्वसामान्य, याला आपण ओपन कॅटेगरी सुद्धा म्हणतो. ठीक आहे, त्यानंतर येते आपली ओबीसी, ओबीसी नंतर येते एससी, एससी नंतर येते एसटी. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडे मग दिव्यांग म्हणजेच जे हँडिकॅप विद्यार्थी आहेत यांचा सुद्धा वेगळा असतं. ठीक आहे, प्रत्येकाची यामध्ये प्रत्येकाच्या आरक्षणाची रिझर्वेशनची तरतूद यामध्ये केलेली आहे. ठीक आहे, यामध्ये आता अजून एक जर पाहिलं तर जनरल आणि ओबीसी जवळपास या दोघांचे जे मार्क्स असतात हे जवळपास सारखेच येतात, काय 1-2 मार्क्सचा यामध्ये फरक असतो. ठीक आहे, तर हा झाला कॅटेगरीनुसार की सगळ्यात आधी येतो जनरलचा वेगळा लागतो, त्यानंतर ओबीसीचा वेगळा येतो, एससीचा वेगळा येतो आणि एसटीचा वेगळा येतो. ठीक आहे, जनरल आणि ओबीसी पेक्षा एससी आणि एसटीचा हा 1-2 मार्कांनी कमी येतो. ठीक आहे, कारण त्यांना त्यांच्या कास्टचं रिझर्वेशन मिळालेलं असतं. त्यानंतर बघा त्याच्या खाली आता मुलांचा वेगळा आणि मुलींचा वेगळा. आता जेवढ्या जागा आहेत, जसं की 80 जागा आहेत, बरोबर आहे, तर या 80 जागामधून एक तृतीयांश म्हणजे एक तृतीयांश भाग हा मुलीसाठी राखीव असतो, कारण त्यांना मुलगी असण्याचं हे 33% रिझर्वेशन ऑलरेडी असतं. त्याच्यामुळे मुलांच्या कट ऑफपेक्षा मुलींचा कट ऑफ सुद्धा इथे 1-2 मार्काने हा कमी आलेला असतो, म्हणजे मुलांपेक्षा मुलींची ते लागण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, आता हे पाहिले, आता आपण एका चार्टने बघूया, चार्टनुसार बघूया. सगळ्यात आधी बघूया आपण शहरी विभागाचा बघूया. ठीक आहे, कॅटेगरीनुसार की काय कट ऑफ असेल नेमका. तर शहरी भागामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितले 25% जागा ह्या शहरी भागामधून भरलेल्या असतात. ठीक आहे, त्यामध्ये जर आपण इथे पाहिलं शहरी मुलगा, ठीक आहे, सगळ्यात आधी मुलाचं आणि मुलींचं या दोघांचं कंपॅरिझन करूया आपण. ठीक आहे, मुलांपेक्षा मुलीचं आपण 1-2 मार्काने हे कमीच पकडणार आहोत. ठीक आहे, बघा जनरल, जनरल म्हणजेच आपली ओपन कॅटेगरी, ठीक आहे, सर्वसामान्य कॅटेगरी कास्ट. यामध्ये बघा कमीत कमी तुम्हाला तुमचा जो कट ऑफ आहे म्हणजे तुमचं जे पासिंग आहे हे 77 वर असणार आहे. आता मी इथे प्रश्नांवरून घेतले, टक्केवारीनुसार घेतलेलं नाहीये. आपला 80 प्रश्नांचा पेपर असतो, त्यापैकी तुम्हाला कमीत कमी 77 प्रश्न तुमचे बरोबर यायला हवेत ओपन कॅटेगरीचा शहरी मुलाचे. ठीक आहे, 77 पेक्षा 80 पर्यंत म्हणजे त्याचे 80 पैकी 80 आले तरी चालतील, पण कमीत कमी त्याचे 77 प्रश्न बरोबर यायला हवेत, तेव्हा त्याचं सिलेक्शन हे नवोदय विद्यालयामध्ये होणार आहे. ठीक आहे, आता हा जो कट ऑफ काढलेला आहे, हा जो चार्ट मी इथे काढलेला आहे हा संभाव्य आहे. ठीक आहे, की असा कट ऑफ येऊ शकतो. ठीक आहे, आपला जो ऍक्च्युअल अजून आलेला नाही, रिझल्ट लागायचा बाकी आहे. ठीक आहे, पण एक संभाव्य आपल्या जे मागच्या 1-2 वर्षाच्या अनालिसिस वरून मी हा चार्ट काढलेला आहे. ठीक आहे, मग यामध्ये आपल्या येणाऱ्या रिझल्टपेक्षा 1-2 मार्काने कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे, हा संभाव्य रिझल्ट आहे, संभाव्य कट ऑफ आहे.
ठीक आहे. बघा, मुलीला इकडे जर 77 असेल तर मुलीला कमीत कमी 76 मार्क्स तरी पाहिजे, तेव्हा तिचे इथे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे. ओबीसी साठी बघा, जनरल आणि ओबीसी या दोघांच्या जर मार्क्सची तुम्ही तरतूद केली तर इथे फक्त 1-2 मार्काचा फरक, 1-2 मार्काचाच फरक येतोय, जास्त फरक येत नाहीये. ठीक आहे. म्हणजे जवळपास यांचं सेम म्हटलं तरी काही वेगळं होणार नाही. ठीक आहे. बघा, इथे सुद्धा तुम्हाला 76, कमीत कमी तुम्हाला 76 मार्क्स हवेत पास होण्यासाठी. तुमचे 76 प्रश्न हे बरोबर यायला हवेत 80 प्रश्नांपैकी. ठीक आहे. जास्तीत जास्त 78 चालतील. ही असेल SC ची तर तिचे 70 ते 73, तर 70 सोडून आपण 73 पकडूया, म्हणजे कमीत कमी तिचे 71-72 प्रश्न तरी बरोबर असायलाच हवे, तेव्हाच तिचं SC कॅटेगरीतून ग्रामीण मुलीचं सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे. SC category असेल तर SC कॅटेगरीचं 70 ते 72, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले की शहरी भागामधूनच खूप मुलं म्हणजे भरपूर मुलं हे परीक्षा देत नाहीत आणि ग्रामीणमधून सुद्धा यांची एवढी काही वाटचाल याकडे आपल्याला दिसत नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे STचा या ग्रामीणमधून सुद्धा कट ऑफ हा खूप कमी येत असतो. ठीक आहे. मुलगा असेल तर त्याचे कमीत कमी 70 ते 72 प्रश्न हे बरोबर असायला हवेत आणि जर ग्रामीण मुलगी असेल तर तिचे 70 किंवा 71, मी इथे 69 टाकले पण 70 किंवा 71 प्रश्न तिचे बरोबर असायला हवे, तेव्हा तिचं नवोदयमध्ये सिलेक्शन होणार आहे. तर हा होता शहरी आणि ग्रामीण भागाचा कट ऑफचा कॅटेगरी. म्हणजे तुमची मेरिट लिस्ट जी येणार आहे तर ती अशाच प्रश्नाने येणार आहे की तुमचे कमीत कमी 80 प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर आहेत हे यावरून ठरणार आहे. ठीक आहे. आता बघूया आपण, हा आहे आपला आपल्या क्लासेसचा मागच्या वर्षीचा रिझल्ट. ठीक आहे. आपली 30 मुलांची बॅच असते. 30 मुलांच्या बॅचमधून आपले 5 विद्यार्थी इथे नवोदयमध्ये सिलेक्ट झालेले आहेत आणि त्याच बॅचमधून आपले 7 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेसाठी सुद्धा पात्र झालेले आहेत. ठीक आहे. अधिक माहितीसाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल करायचा आहे किंवा तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. ठीक आहे. ऑलरेडी आपल्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. तिथे तुम्हाला 3 टीचर्स मिळणार आहेत. ठीक आहे. आणि हे आपला मागच्या वर्षीचा रिझल्ट आहे. 30 विद्यार्थ्यांपैकी 5 विद्यार्थी आपले नवोदयला सिलेक्ट झालेले आहेत आणि 7 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेसाठी सिलेक्ट झालेले आहेत. ठीक आहे. असा होता आपला हा नवोदय परीक्षा 2025 चा कट ऑफ. ठीक आहे. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.